नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत पहा ह्या मोसंबीच्या मळ्यामध्ये. तो तुम्हाला मी पूर्ण दाखवतो. हा पहा मोसंबीचा मळा, पूर्ण हा 5-6 एकर तरी असेल. तर हे पहा, आत्ताच ही बाग तुटून गेली पहा. आता याला बारीक बारीक मोसंबी आल्या आहेत. हे पहा, हे पहा, प्रत्येक झाडाला मोसंबी आहे. हे पहा, इथं अशी बारीक आलेली, तुटून गेलेत सध्या. याला पण ठिबक केलेलं आहे प्रत्येक लाईनला. हे पहा, पाहू शकताय झाडं खूप. आता हे 3 वर्ष झाले पूर्ण, याला 3 वर्ष पूर्ण झाले झाडं लावलेले. पाहू शकताय तुम्ही, प्रत्येक खूप मोठा मळा आहे हा विठ्ठल धूत मारुडी यांचा. आणि मोसंबीच्या मधमध्ये लिंबाचं झाड मध्येच आले आणि तिकडं पलीकडं लिंबुनीचा मळा आहे, लिंबुनी. हे पहा मोसंब्या, 3 संगच 3-3 हे आहेत. हे पहा, इथं खाल्ले टाकलेली. हे झाड तर खूप बारीक होतो, याला खूप जास्त म्हणजे मोसंबी पण आल्या होत्या. आणि परत पुन्हा एकदा पाहू शकता तुम्ही, हे पहा, परत सुद्धा मोसंबी आल्यात किती. हे पहा, तर खूप मस्त झाड आहे ते. अशा प्रकारे हा मळा. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.